बेसिक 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 दणदणीत, खणखणीत, टणटणीत तर जीवन दणदणीत, टणटणीत, खणखणीत हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करणार आहोत. बेसिक हे फार महत्त्वाचे असते. बेसिक जर चांगले असेल, बेसिक जर दणदणीत, टणटणीत, खणखणीत असेल तर जीवन टणटणीत, दणदणीत, खणखणीत होते. म्हणून बेसिक हे चांगल्या प्रकारचं असले पाहिजे. बेसिक हे चांगलं असलं पाहिजे. कोणत्याही गोष्टीचं असो, शिक्षणाच्या बाबतीत असो या कोणत्याही बाबतीत असो या कशाच्याही बाबतीत असो, पाया हा पक्का असल्याशिवाय कोणतंच कार्य चांगलं होत नाही, होणार नाही, होऊ शकत नाही. म्हणून कोणतीही गोष्ट करण्यासाठी, कोणतंही कार्य करण्यासाठी, या पुढे जाण्यासाठी, या यश मिळवण्यासाठी, या जीवन सुंदर, रंगमय, आनंदी, मजेदार, मजेशीर, झकास बनवण्यासाठी अगोदर पाया हा मजबूत असावा लागतो, चांगला असावा लागतो, सुंदर असावा लागतो. शिक्षणाच्या बाबतीतसुद्धा बेसिक हे फार महत्त्वाचं असतं. कारण बेसिक जर आलं तर पुढचं शिक्षण चांगलं होतं, दणदणीत होतं, टणटणीत होतं, खणखणीत होतं. परंतु बेसिक जर नाही आलं, बेसिकच जर नाही जमलं तर मात्र पुढचं शिक्षण चांगलं होणार नाही, यश मिळणार नाही, जीवन सुंदर होणार नाही, प्रगती होणार नाही, विकास होणार नाही. म्हणून आधी बेसिक महत्त्वाचं आहे. बेसिक आलं तरच सर्व जमतं. कारण बेसिक बेसिक दणदणीत, खणखणीत, टणटणीत तर जीवन दणदणीत, टणटणीत, खणखणीत. म्हणून आधी बेसिक हे तुमचं पक्क करा. मराठी, गणित, इंग्रजी या विषयाचे बेसिक पक्क करा. कारण हे विषय जर चांगले आले, हे विषय जर चांगले जमले, या विषयाचे ज्ञान जर चांगलं जमलं, हे विषय जर परफेक्ट झाले तर तुम्हाला पुढचा मार्ग चांगला जाईल, सोपा जाईल, तुमचा विकास होईल, प्रगती होईल, तुमचं जीवन आनंदी होईल, मजेदार होईल. म्हणून अगोदर तुम्ही बेसिक पक्का करा. मराठी आल्याशिवाय, मराठी चांगल्या रीतीने आल्याशिवाय, मराठी समजल्याशिवाय, मराठी कळाल्याशिवाय, मराठी वाचता लिहिता आल्याशिवाय इंग्रजी येणार नाही. मराठीचा बेसिक पक्का झाल्याशिवाय मराठी वाचता लिहिता बोलता येणार नाही, मराठी कळणार नाही, जमणार नाही.
कोणतंही यश सहजासहजी मिळत नसतं. माणूस सहजासहजी यशस्वी होत नसतो, होऊ शकत न नाही. तर त्यासाठी त्याला खडतर परस परिश्रम, कष्ट, मेहनत करावी लागते. स्वतःचं शरीर झिजवावं लागतं, स्वतःचं मन झिजवावं लागतं, खडतर मेहनत कष्ट करावे लागतात, झगडावे लागते, संघर्ष करावा लागतो, झटावे लागते, राबावे लागते, अपार संघर्ष करावा लागतो, तेव्हा त्याला यश मिळतं, तो यशस्वी होतो आणि यशाच्या शिखरावर जाऊन पोहोचतो. परंतु त्याला अगोदर खूप कष्ट मेहनत करावी लागते. म्हणून जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी कोणत्याही गोष्टीचा पाया हा मजबूत असावा लागतो. मराठीचा पाया मजबूत असेल, मराठी चांगली परफेक्ट झाली असेल तर तुम्हाला पुढचा मार्ग सोपा जातो, चांगला जातो. परंतु मराठी जर वाचता येत नसेल, मराठी लिहिता येत नसेल, मराठी जमतच नसेल तर तुम्हाला पुढचं काही समजणार नाही, काही कळणार नाही, काही वळणार नाही. म्हणून म्हणून मराठी आधी वाचता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, कळली पाहिजे, समजली पाहिजे, मराठीचं व्याकरण समजलं पाहिजे, कळालं पाहिजे. न पाहता मराठी लिहिता आली पाहिजे, दुसऱ्याने सांगलेलं मराठीत लिहिता आलं पाहिजे, मराठी चांगल्या रीतीने वाचता आली पाहिजे, मराठी चांगल्या रीतीने समजली पाहिजे, मराठी चांगल्या रीतीने कळाली पाहिजे, तरच प्रगती होते, विकास होतो, अन्यथा होत नाही. म्हणून मराठी चांगल्या रीतीने आली पाहिजे, चांगल्या रीतीने कळाली पाहिजे. मराठी ही अवघड भाषा आहे, कारण मराठीला काना, मात्रा, वेलांटी, ऱ्हस्व, दीर्घ, उकार हे आहे. परंतु जर कठोर परिश्रम केला, संघर्ष केला, चांगल्या रीतीने कसून अभ्यास केला तर मात्र मराठी काही अवघड नाही, मराठी सहज येईल. परंतु जर अभ्यासच केला नाही, मेहनत मेहनतच केली नाही, शरीराला झिजवलंच नाही, मनाला झिजवलंच नाही, खडतर कष्ट केलेच नाही तर मात्र मराठी येणार नाही. मराठीला जवळ करा, मराठीवर प्रेम करा, मराठीचा आदर करा, मराठीचा सत्कार करा. मराठी भाषा सर्वात श्रेष्ठ आहे, आदर्शी आहे, छान आहे, मजेदार आहे, उत्कृष्ट आहे. मराठी हा सर्वांचा राजा आहे, सर्वांचा बाप आहे. मराठी ही श्रेष्ठ आहे, दर्जेदार आहे, सुंदर आहे, मजेदार आहे, अर्थशील आहे, अर्थकारक आहे. भारताचा अवि अविभाज्य भाग आहे, भारताचा अविभाज्य अंग आहे, भारताचा जीव आहे, भारताचा प्राण आहे. म्हणून मराठी आल्याशिवाय इंग्रजी येत नाही आणि दुसरं काही कळणार नाही, समजणार नाही. म्हणून आधी मराठीचं बेसिक परफेक्ट करा. मराठी आलीच पाहिजे, मराठी वाचता आलीच पाहिजे, मराठी लिहिता लिहिता आलीच पाहिजे, मराठी जमलीच पाहिजे. म्हणून मराठी चांगल्या रीतीने शिकण्यासाठी, मराठी चांगल्या रीतीने कळण्यासाठी मराठीचा पाया आधी पक्का करा. तेव्हा तुम्हाला मराठी लिहिता येईल, वाचता येईल, सगळं कळल, काना मात्रा ऱ्हस्व दीर्घ चांगल्या रीतीने लिहिता येईल. व्याकरणदृष्ट्या मराठी चांगली करा. तुम्हाला दुसऱ्यांना सांग सांगलेलं लिहिता आलं पाहिजे, तुम्हाला कळालं पाहिजे, समजलं पाहिजे, तुम्हाला स्वतः मनानं लिहिता आलं पाहिजे, समजलं पाहिजे, काव्यरचना करता आली पाहिजे. मराठी आधी शिका. मराठी एक रत्न आहे, अलंकार आहे, कारंजा आहे. मराठी सुंदर आहे, मराठीला सौंदर्य अपार आहे. सौंदर्यशील भाषा म्हणजे मराठी, सुंदर भाषा म्हणजे मराठी, उत्कृष्ट, दर्जेदार, सर्वश्रेष्ठ, सर्वात श्रेष्ठ, उत्तम, सर्वोत्तम, अतुलनीय भाषा म्हणजे मराठी. मराठी आधी शिका, मराठीचं महत्त्व जाणा आणि मराठीचा पाया पक्का करा, तेव्हा तुम्हाला मराठी चांगल्या रीतीने जमते. मराठीचा पाया पक्का करण्यासाठी तुम्हाला कसून अभ्यास करावा लागेल, चांगला अभ्यास करावा लागेल, नीट अभ्यास करावा लागेल, मनातून अभ्यास करावा लागेल. आवड, गोडी, जिद्द, चिकाटी, संयम, सहनशीलता, इच्छा, तयारी, ध्येय, ध्यास, जाणीव, दूरदृष्टी ठेवूनच मराठी पक्की करा, मराठीचा पाया पक्का करा. तसेच गणित, गणित सुद्धा जबरदस्त आहे, उत्कृष्ट आहे. कारण गणित आल्याशिवाय आपला कोणताही हिशोब येणार येणार नाही, काही कळणार नाही. कारण गणित सर्वत्र आहे, सर्व ठिकाणी, सर्व क्षेत्रात गणित आहे. गणिताशिवाय पर्याय नाही, गणिताशिवाय इलाज नाही, गणिताशिवाय कोणताही मार्ग नाही. म्हणून गणित यावंच लागतं, हिशोब यावाच लागतो, गणित समजावंच लागतं, कळावंच लागतं. गणित चांगल्या प्रकारे समजलं, गणिताचं चांगल्या प्रकारे ज्ञान झालं तर आपण कुठेही कमी पडणार नाही, आपल्याला कुठेही कमी पडणार नाही. म्हणून गणित सुद्धा फार महत्त्वाचं आहे. म्हणून गणित चांगल्या रीतीने शिका, गणिताचा आधी पाया चांगल्या रीतीने शिका. गणिताचे तुम्हाला जे अंक असतात ते अंक ओळखता आले पाहिजे, ते अंक समजले पाहिजे, ते अंक न पाहता लिहिता आले पाहिजे. इंग्रजी अंक असो, मराठी अंक असो या कोणतेही अंक असो, तुम्हाला ते चांगल्या रीतीने कळाले पाहिजे, लिहिता आले पाहिजे, संख्या ओळखता आल्या पाहिजे. चार अंकी, दोन अंकी, तीन अंकी, पाच अंकी, सहा अंकी, आठ अंकी, नऊ अंकी संख्या ओळखता आल्या पाहिजे, वाचता आल्या पाहिजे, न पाहता लिहिता आल्या पाहिजे, समजल्या पाहिजे, कळाल्या पाहिजे. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी, दस कोटी, अब्ज, दस अब्ज हे कळालं पाहिजे, हे सगळं समजलं पाहिजे.
तर गणित चांगलं जमल. गणिताच्या कसोट्या असो, गणिताच्या आपलं संख्या असो, हे सगळ्या कळाल्या पाहिजे, हे समजल्या पाहिजे. मग गणिताचा आधी पाया पक्का पाहिजे. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या क्रिया, ह्या चार क्रिया एकदम चांगल्या रीतीने तुम्हाला आल्या पाहिजे, कारण या चार क्रियावरच गणित आधारित असतं. म्हणून बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार हे चार हे चार क्रिया ज्या आहेत ते गणिताचे रत्न आहेत, अलंकार आहेत, गणिताचे राजा आहेत. हे आलेच पाहिजे. या चार क्रियाशिवाय गणिताला काय अस्तित्व नाही. म्हणून हे चार ज्या क्रिया आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत. या चार क्रियावर आधारितच हा गणित हा पूर्ण विषय आहे. म्हणून गणित चांगल्या रीतीने येण्यासाठी, गणित चांगले परफेक्ट बनण्यासाठी, गणित उत्कृष्ट येण्यासाठी बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रिया आल्याच पाहिजे, जमल्याच पाहिजे, तरच गणित चांगल्या रीतीने येईल, अन्यथा येणार नाही. कारण या चार क्रियावरच गणित हा विषय पूर्ण अवलंबून आहे. मग ते दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी कोणताही गणित असो, कोणत्याही विषय, कोणत्या वर्गाचं गणित असो, ते या चार क्रियावरच आधारित आहे. म्हणून या चार क्रिया बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या आल्याच पाहिजे, या जमल्याच पाहिजे. आडवी बेरीज, उभी बेरीज, तिरपी बेरीज, छेदाची बेरीज, अंशाची बेरीज, पॉईंटची बेरीज, तसेच आडवी वजाबाकी, उजवी उभी वजाबाकी, पॉईंटची वजाबाकी, छेदाची वजाबाकी, अंशाची वजाबाकी, पॉईंटची वजाबाकी या क्रिया सर्व आल्याच पाहिजे. तसेच गुणाकार, छेदाचा गुणाकार, सर्व प्रकारचे गुणाकार आले पाहिजे. भागाकार सुद्धा चांगल्या रीतीने जमला पाहिजे. सर्व प्रकारचे सर्व प्रकारचे गणित आले पाहिजे. म्हणून या चार क्रिया फार महत्त्वाच्या आहेत. ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन या चार क्रिया फार महत्त्वाच्या आहेत, एकदम महत्त्वाच्या आहेत. म्हणून आधी या चार क्रिया शिकून घ्या. तुम्हाला डिजिट आले पाहिजे, संख्या ओळखता, लिहिता, वाचता आल्या पाहिजे. तसेच तुम्हाला हे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रिया आल्या पाहिजे. संख्यावर आधारित आणि या क्रियावर आधारितच हे गणित अवलंबून आहे. गणिताचं अस्तित्व या चार क्रियावरच आहे. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रिया जर नाही आल्या तर कोणताच गणित जमणार नाही, काहीच येणार नाही, काहीच जमणार नाही. म्हणून बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रिया फार फार महत्त्वाच्या आहेत.
या चार क्रिया जमल्या तरच तुम्हाला पुढचं काही जमल, अन्यथा जमणार नाही. म्हणून अगोदर सर्वप्रथम आधी संख्या शिका, त्याच्यानंतर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रिया शिका, मन लावून शिका, यांचा हे पाया मजबूत करा, दणदणीत करा, खणखणीत करा. दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी, सहा अंकी, सात अंकी बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार आला पाहिजे, जमला पाहिजे, समजला पाहिजे, कळाला पाहिजे. कारण यावरच आधारित पुढचा भाग आहे. लसावी असो, मसावी असो, वर्गमूळ असो, घनमूळ असो, शेकडेवारी असो, नफा तोटा असो, टक्केवारी असो, या सर्व प्रकारच्या ज्या बाबी आहेत त्या सर्व प्रकारच्या बाबी असो, त्या आपल्याला जमल्या पाहिजे, समजल्या पाहिजे. परंतु या चार क्रिया केल्याशिवाय, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चार क्रिया केल्याशिवाय तर तुम्हाला हे पुढचं काही जमणार नाही. म्हणून अगोदर गणिताचं बेसिक परफेक्ट करा, पूर्ण करा, चांगलं करा, टणटणीत करा, दणदणीत करा. गणिताचं पे बेसिक जर पक्का झालं तर गणित हे तुमचा पक्का झाला. म्हणून यासाठी कठोर परिश्रम करा, कठोर मेहनत करा आणि गणित विषय एकदम परफेक्ट करा, चांगला करा, उत्तम करा, तर तुमचं गणित चांगलं होईल, दणदणीत होईल, मस्त होईल, मजेदार होईल आणि तुम्हाला पुढे काही अडचण येणार नाही. तसेच इंग्रजी, इंग्रजी ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे. इंग्रजी फार महत्त्वाची आहे. मराठी आणि गणिताप्रमाणेच इंग्रजी ही फार फार महत्त्वाची आहे. इंग्रजी आली पाहिजे, इंग्रजी कळाली पाहिजे, इंग्रजी जमली पाहिजे, इंग्रजी लिहिता आली पाहिजे. इंग्रजी चांगल्या रीतीने लिहिता येण्यासाठी, वाचता येण्यासाठी, बोलता येण्यासाठी, या समजण्यासाठी तुम्हाला चांगल्या रीतीने इंग्रजीचा अभ्यास करावा लागतो. इंग्रजी चांगल्या रीतीने येण्यासाठी मुळाक्षरे अगोदर एबीसीडी समज समजली पाहिजे. एबीसीडी ही जी असते ती लिहिता आली पाहिजे, वाचता आली पाहिजे, समजली पाहिजे, कळाली पाहिजे, न पाहता लिहिता आली पाहिजे, समजली पाहिजे. पहिली दुसरी एबीसीडी चांगल्या रीतीने कळाली पाहिजे आणि त्याच्यानंतर मग मुळाक्षरं, मुळाक्षरे सुद्धा चांगल्या रीतीने आली पाहिजे, जमले पाहिजे. अ च ए, आ च डबल ए, ई च आय, उ च यू, दुसऱ्या उ च डबल ओ, ही मुळाक्षरे सुद्धा चांगल्या रीतीने जमली पाहिजे. कारण या मुळा ही मुळाक्षरे जमली तुम्हाला नाव येतात इंग्रजीमध्ये. मग रमेशचं नाव काय, राणीचं नाव काय, मधूचं नाव काय, हे नावं तुम्हाला इंग्रजीमधून काढता येतात. म्हणून ही मुळाक्षरं आधी चांगली झाली पाहिजे आणि ही मुळाक्षरं पुढेही इंग्रजीसाठी खूप मदत करतात. म्हणून आधी मुळाक्षरं एबीसीडी मुळाक्षर हे चांगली आली पाहिजे आणि त्यानंतर तुम्हाला शब्द हे फार जमले पाहिजे, कारण शब्द हा इंग्रजीचा पाया आहे, शब्द हा इंग्रजीचा मेन भाग आहे आणि शब्द जमले पाहिजे, आले पाहिजे. म्हणून शब्द येण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त सराव करावा लागेल, शब्दांचं वाचन करावं लागेल, क्रियापदे शब्द हे जास्तीत जास्त तुम्हाला वाचन करावं लागेल, लिहावं लागतील, वाचावं लागेल, लिहावं लागेल, वाचावं लागेल. आणि इंग्रजी चांगल्या रीतीने येण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करावं लागेल, सराव करावा लागेल, तेव्हा इंग्रजी येते आणि येत नाही. म्हणून इंग्रजीचा जास्तीत जास्त वाचनाचा सराव तुम्हाला करावा लागेल. इंग्रजी चांगल्या रीतीने येण्यासाठी शब्द, क्रियापदे याचा अभ्यास चांगल्या रीतीने करावा लागेल आणि इंग्रजीची प्रॅक्टिस चांगल्या रीतीने करावं लागेल. जेवढे तुम्हाला शब्द जमले तेवढे इंग्रजी चांगली जमले. शब्दांचा साठा जास्तीत जास्त करावा लागेल, क्रियापदांचा साठा जास्तीत जास्त करावा लागेल. तसेच इंग्रजीचं व्याकरण सुद्धा तुम्हाला चांगल्या रीतीने आलं पाहिजे, कळालं पाहिजे. टेन्स असो, पार्ट ऑफ स्पीच असो, सर्व भाग तुम्हाला चांगल्या रीतीने कळाला. पण इंग्रजी चांगल्या रीतीने वाचता आली पाहिजे, इंग्रजी चांगल्या रीतीने लिहिता आली पाहिजे, इंग्रजी चांगल्या रीतीने समजली पाहिजे, दुसऱ्याने सांगलेलं इंग्रजीमधून लिहिता आलं पाहिजे, आपल्या मनानं आपल्याला इंग्रजी लिहिता आली पाहिजे, कळाली पाहिजे, समजली पाहिजे. इंग्रजीचा पाया पक्का झाला पाहिजे. इंग्रजीचा पाया जर पक्का झाला तर पुढे काही अवघड जाणार नाही आणि तुम्ही कन्फ्यूज होणार नाही, तुम्हाला अडथळा येणार नाही आणि तुमचं जीवन धोक्यात येणार नाही. म्हणून इंग्रजी चांगल्या रीतीने परफेक्ट करावी लागते. इंग्रजीचं महत्त्व फार आहे, म्हणून इंग्रजीसुद्धा परफेक्ट करा, पूर्ण करा, चांगली करा, दणदणीत करा, टणटणीत करा, खणखणीत करा. कारण इंग्रजी आली तरच पुढचं कळल, अन्यथा कळणार नाही. म्हणून अशा प्रकारे मराठी, इंग्रजी आणि गणित हे विषय चांगल्या रीतीने आले पाहिजे, जमले पाहिजे, तरच आपलं पुढचं भवितव्य चांगलं ठरेल आणि आपल्याला यश मिळेल, यशस्वी आपण. परंतु गणित, इंग्रजी आणि मराठी हे विषय जर कच्चे राहिले, या विषयाचा पाया जर पक कच्चा राहिला तर मात्र तुम्हाला पुढे काही जमणार नाही आणि तुम्हाला कोणतंही यश येणार नाही, तुमची प्रगती होणार नाही आणि तुम्ही पुढे जाणार नाही. म्हणून विद्यार्थ्यांनो, आधी गणित, इंग्रजी, मराठी या विषयाचा पाया आधी पक्का करा, मजबूत करा, टणटणीत करा, दणदणीत करा, खणखणीत करा, तर तुम्हाला यश येईल, भरगच्च यश येईल आणि तुमचं जीवन सुखकारक होईल, दणदणीत होईल. म्हणून मराठी, गणित आणि इंग्रजी या विषयाचा पाया आधी पक्का करा. पुढे जाऊन काही उपयोग नाही. पुस्तकी भाषा केव्हा येते? जेव्हा बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, लसावी, मसावी, वर्गमूळ, घनमूळ, हिशोब, संख्या, कसोट्या, अंक हे सर्व आल्यावर, शब्द, क्रिया, इंग्रजी वाचता, बोलता, लिहिता, समजता आल्यावर मराठीसुद्धा वाचता, लिहिता, वाचता, लिहिता, बोलता आली पाहिजे, समजली पाहिजे, कळाली पाहिजे. तेव्हाच तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल, सुखरूप होईल. म्हणून आधी इंग्रजी, गणित, मराठी याचा पाया पक्का करा. पुढे पुढे जाऊन काही उपयोग नाही. आधी पाया पक्का झाल्याशिवाय पुढे जाऊ. म्हणून जोपर्यंत तुमचा पाया पक्का होणार नाही, मराठी, गणित आणि इंग्रजीचा पाया पक्का होणार नाही, तोपर्यंत तुम्ही भरभर वर्ग बदलून या पुढे पुढे जाऊन काही उपयोग नाही. म्हणून आधी मराठी, इंग्रजी, गणित या विषयाचा पाया आधी पक्का करा, दणदणीत करा, खणखणीत करा, टणटणीत करा आणि नंतर तुम्ही पुढे जा. कारण नंतर तुम्हाला सर्व येईल. परंतु तुमचा पाया जर पक्का नाही, इंग्रजी, गणित, मराठीचा पाया जर पक्का नाही आणि तुम्ही दहावीला गेले, बारावीला गेले आणि तेव्हा तुम्हाला इंग्रजी जर वाचता येत नसेल, मराठी समजत नसेल, गणित येत नसेल तर काय फायदा नववी दहावीला जाऊन? म्हणून आधी मराठी, गणित आणि इंग्रजी हे पाया पक्का करा, यांचा पाया पक्का करा. पण आईवडिलांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आईवडिलांनी सुद्धा मुलांच्या बेसिककडे लक्ष दिलं पाहिजे. परंतु आईवडील अगोदर लक्ष देत नाही. मुलगा भरभर वर्ग बदलत पुढे जातो आणि त्यांना बेसिक जमत नाही. दहावीला जाऊन सुद्धा लेकरांना बेसिक जमत नाही. तो पुढे जाऊन सुद्धा त्याला बेसिक जमत नाही. नववी दहावीला जाऊन त्याला बेसिक कळत नाही, जमत नाही, समजत नाही. आणि मग आईवडील पश्चातापात पडतात, अरे याला तर काहीच येत नाही, याला इंग्रजी वाचता येत नाही, मराठी वाचता येत नाही, गणित समजत नाही. मग मग नंतर पश्चाताप होऊन उपयोग काय? वेळ निघून गेली, आता काय? म्हणून आधीच सावधान झालं पाहिजे, आधीच सतर्क झालं पाहिजे, आधीच कळालं पाहिजे, आधीच समजलं पाहिजे. म्हणून आईवडिलांनी लेकराकडे लक्ष दिलं पाहिजे, लेकराच्या बेसिककडे लक्ष दिलं पाहिजे. म्हणून मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, आधी तुमचं बेसिक पक्का करा, दणदणीत करा, खणखणीत करा, तर तुम्ही पुढे जा. कारण नंतर पश्चाताप होईल. तुमचं बेसिकच पक्का नसेल, तुम्ही नापास होसाल, फेल होसाल. मग तुम्ही का मग विचार करता, अरे मी नापास का होतोय, वारंवार नापास का होतोय? कारण तुमचं बेसिकच पक्क नाही, म्हणून तुम्ही नापास होता. तुम्हाला काही समजतच नाही, तुम्हाला कळतच नाही, म्हणून तुम्ही नापास होता. म्हणून मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, आधी तुमचं बेसिक पक्का करा, तुमचा पाया पक्का करा, तुमचा पाया मजबूत करा, तुमचा पाया दणदणीत करा, खणखणीत करा आणि नंतर पुढे जा. तुमचा पाया जर पक्का असेल, गणित, इंग्रजी, मराठी या विषयाचा जर पाया पक्का असेल, मजबूत असेल, स्ट्रॉंग असेल, भक्कम असेल, भरभक्कम असेल, तर तुम्हाला पुढे कोणतीही अडचण येणार नाही, कोणतीही समस्या येणार नाही, तुम्ही फेल होणार नाही.
तुमची नाचाकी होणार नाही, तुम्हाला तुम्हाला खडतर वेळ येणार नाही, स्वतःला संपवण्याची वेळ येणार नाही, कोणासमोर अपमानित होण्याची वेळ येणार नाही आणि तुमचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही. म्हणून विद्यार्थ्यांनो विद्यार्थ्यांनो आधी तुमचं बेसिक पक्का करा. इंग्रजी, गणित, मराठीचं बेसिक चांगल्या रीतीने पक्का करा, दणदणीत करा, खणखणीत करा. तसेच शिक्षणाशिवाय इतर गोष्टीचा पाया पक्का पाहिजे. घराचा पाया पक्का असल्याशिवाय घर उभा राहत नाही. म्हणून आधी घराचा पाया पक्का करावा लागतो, चांगला करावा लागतो, मजबूत करावा लागतो, दणदणीत करावा लागतो, खणखणीत करावा लागतो, तेव्हा घर चांगल्या रीतीने उभं राहतं. म्हणून घर बांधण्याच्या पहिले, घर बांधण्याच्या पूर्वी आधी घराचा पायासुद्धा चांगल्या रीतीने पक्का करावा लागतो, तरच घर चांगलं टिकाऊ बनतं, छान बनतं, रंगीन बनतं. म्हणून घरासाठी वापरणारे मटेरियल हे चांगलं वापरावं लागतं, दर्जेदार असावं लागतं, सुंदर असावं लागतं, घराकडे लक्ष द्यावं लागतं. जेव्हा जेव्हा पाण्याची गरज पडली तेव्हा पाणी द्यावं लागतं, सर्व गोष्टी करावं लागतात. तेव्हा घराचा पाया पक्का होतो आणि तेव्हा घर चांगल्या रीतीने उभं राहतं. मग कुठेही पा पाणी छतावर याच्या आपलं खालून पाझरत नाही, काही होत नाही आणि अडचण येत नाही, समस्या येत नाही. म्हणून आधी पाया पक्का करावा लागतो, तेव्हा घर चांगल्या रीतीने होतं. कोण्याही गोष्टीचा, कोणती गोष्ट असो, कोणती बाब असो, काहीही असो, सर्वांचा अगोदर पाया पक्का करावा लागतो. कोणती गोष्ट असो, काही असो, पण आधी पाया पक्का पाहिजे. रोपटा सुद्धा वाढत असताना रोपट्याची सुद्धा आधी काळजी घ्यावी लागते. त्याला स्ट्रॉंग बनण्यासाठी त्याच्याकडे चांगली काळजीपूर्वक लक्ष द्यावं लागतं. कारण रोपट्याची वाढ होत असताना अनेक प्रकारची काळजी घ्यावी लागते, त्याला जपावं लागतं, लहान मुलाप्रमाणे त्याला जपावं लागतं, त्याला वाढवावं लागतं, तरच त्याचं त्या रोपट्याचं मोठं विस्तीर्ण झाड बनतं. तसंच सगळ्या गोष्टीमध्ये तसंच आहे. आधी काळजी घ्यावी लागते, प्रत्येक बाबीची, प्रत्येक गोष्टीची आधी काळजी घ्यावी लागते, दक्षता घ्यावी लागते, जपावं लागतं, त्याला जपावं लागतं. तो चांगला होण्यासाठी, कोणतंही काम चांगलं होण्यासाठी, यश मिळण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी, जीवन सुंदर होण्यासाठी काळजी घ्यावी लागते, दक्षता घ्यावी लागते, ध्यास ठेवावा लागतो, चिंता करावी लागते, जाणीव ठेवावी लागते, दूरदृष्टी ठेवावी लागते, आवड पाहिजे, जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, गोडी पाहिजे, सहनशीलता पाहिजे, इच्छा तयारी पाहिजे, सगळ्याच गोष्टी असाव्या लागतात. तेव्हा कुठं आपल्याला यश मिळतं, आपलं जीवन सुंदर होतं. कोणती गोष्ट असो, शिक्षणाची बाब असो, तर व्यव व्यावहारिक बाब असो, या कोणतीही बाब असो, कोणतीही गोष्ट असो, काहीही असो, सर्वांचा पाया पक्का पाहिजे.
सर्व बाबीचं, सर्व गोष्टीचं गणित पक्का पाहिजे. जे काय काम करताय, जे काय काम आपण करतोय त्याचा पाया पक्का पाहिजे, चांगला पाहिजे, मजबूत पाहिजे, स्ट्रॉंग पाहिजे. त्याचप्रमाणे आपले शरीर सुद्धा भरभक्कम पाहिजे, आपलं मन सुद्धा भरभक्कम पाहिजे, आपले विचार सुद्धा भरभक्कम पाहिजे. शरीर दणदणीत, टणटणीत, खणखणीत असेल तर आपल्याला काम होतात, आपलं जीवन सुंदर होतं, आपलं आरोग्य टिकून राहतं. आरोग्य जर खणखणीत, टणटणीत, दणदणीत, टणटणीत असेल तर आपलं आरोग्य टिकून राहतं, चांगलं राहतं आणि आपण तंदुरुस्त राहतो, आपण आजारी पडणार नाही. सर्वच गोष्टीकडे, सर कोणत्याही बाबी असो, कोणत्याही गोष्टी असो, सर्वच बाबी दणदणीत, खणखणीत, टणटणीत असल्या पाहिजे, तरच आपण सुंदर होतो, छान होतो, आपलं जीवन सुंदर होतं. म्हणून आपले विचार सुद्धा खणखणीत चांगले पाहिजे, चांगल्या गुणांची सांगड घातली पाहिजे, चांगले गुण, चांगल्या गुणांचा वापर केला पाहिजे, ज्ञान, बुद्धी, विचार यांचा योग्य चांगला वापर केला पाहिजे. मन सुंदर पाहिजे, माणुसकी असलीच पाहिजे, मन सुंदर असलंच पाहिजे, नम्रता नम्रता असलीच पाहिजे, कष्ट मेहनत असली कर करण्याची इच्छा तयारी असलीच पाहिजे, जिद्द चिकाटी पाहिजेच पाहिजे, चांगली गुणवत्ता पाहिजे, चांगले राहणे, चांगले बोलणे, चांगले वागणे, चांगला व्यवहार करणे, चांगली वर्तणूक करणे, या सगळ्या गोष्टी असल्या पाहिजे. आणि त्यास खास करून स्वच्छता असली पाहिजे. स्वच्छ स्वच्छताशिवाय मार्ग नाही, स्वच्छतेशिवाय पर्याय नाही. स्वच्छता जर नसेल स्वच्छता जर नसेल तर जीवन नरक बनतं, कंगाल बनतं. स्वच्छता पाहिजे कोणत्याही गोष्टीत, कोणत्याही बाबीत स्वच्छता असलीच पाहिजे, निर्मळता असलीच पाहिजे. घर असो, अंगण असो, दार असो, परिसर असो, शहर असो, राज्य असो, देश असो, सर्वत्र स्वच्छता पाहिजे, निर्मळता पाहिजे, सुंदरता पाहिजे. अशा प्रकारे सर्व बाबीत सर्व गोष्टीचा पाया पक्का असलाच पाहिजे, सर्व ठिकाणचा पाया पक्का असलाच पाहिजे. कोणती बा असो बाब असो, सामाजिक बाब असो, राजकीय बाब असो, शैक्षणिक बाब असो, सांस्कृतिक बाब असो, व्यवहारिक बाब असो, या कोणत्याही गोष्ट असो, कशाची गोष्ट असो, पाया पक्का असल्याशिवाय प्रगती होत नाही, विकास होत नाही, यश मिळत नाही, यशाच्या शिखरावर पोहोचत नाही आणि त्या मनाने जीवन सुंदर होत नाही. म्हणून पाया पक्का पाहिजे. लक्षात ठेवा, बेसिक जर दणदणीत, टणटणीत, खणखणीत तर जीवन दणदणीत, टणटणीत, खणखणीत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.